अ, मलकापूर नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि प्रचार हा आता अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. अ, प्रचाराचा जोर देखील वाढलेला आहे. आपल्यासोबत अ, राष्ट्रवादी काँग्रेस अ, पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर आर्यन कांबळे आहेत. अ, अ, कसा चाललाय प्रचार आणि मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतो?
मतदारांचा खूप उत्साह दिसतोय. अपेक्षापेक्षा जास्त लोकांना आशीर्वाद देत आहेत. अं, आम्ही ज्या ज्या वॉर्डामध्ये फिरतोय तिथला रिस्पॉन्स खूप चांगला आहे. ही निवडणूक लोकांनीच हातात घेतली आहे आणि बरेच प्रश्न आहेत. जसं आम्ही जातोय ते वॉर्डमधली लोक आम्हाला सांगतायत. आता इथं दोन प्रभागमध्ये सांडपाण्याचा प्रश्न आहे, परत ते नाल्यांचा व्यवस्था नीट नाही आहे. मग आपल्याला काय जे घेता येईल निर्णय ते आपल्याला ताबडतोब घेणं गरजेचं आहे. आणि नक्कीच रिस्पॉन्स चांगला आहे आणि लोक मला दोन तारखेला येणाऱ्या मतांच्या स्वरूपात आशीर्वाद देतील आणि येणाऱ्या तीन तारखेला हा मलकापूरच्या सर्वसामान्य जनतेचा विजय असेल.
अ, मलकापूरच्या विकासाचं नेमकं विजन काय आहे?
विजन म्हणजे आम्ही ही निवडणूक फुले शाहू आंबेडकरांचे विचार घेऊन लढतोय, यशवंतराव चव्हाणांचे विचार घेऊन लढतोय. जसं जेवढं आम्हाला सगळ्या लोकांना सोबत घेऊन मलकापूरच्या डेव्हलपमेंटसाठी जे काही करता येईल ते आम्ही नक्कीच करू.
अ, शेवटचा प्रश्न आहे की अ, मलकापूरचा आता प्रचाराचा शेवटचा टप्पा सुरू आहे.
हम्म.
एक दोन दिवस, मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना एवढंच आव्हान आहे की म्हणजे इतकं आम्ही फिरतोय की मतदारांनीच ही निवडणूक हातात घेतली आहे. लोकांचं खूप चांगला रिस्पॉन्स आहे आणि लोकांना एवढंच सांगतो की येणाऱ्या तुमचा मुलगा म्हणून किंवा तुमचा लहान भाऊ म्हणून मला आशीर्वाद द्या. जे काही कामं पुढचं पाच वर्ष मलकापूरचे असतील ते तुम्ही हक्काने मला सांगा आणि ते आपण योग्य पद्धतीने करू.